घागर रे भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, त्यांना वाचून पूजा डोल रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, माझ्या रस्त्याला अडवू नकोस रे. हा ये बघा, माझा प्र- म- बुवांचा प्रश्न, भीमाबरोबर एक मल्ल योद्धा योद्ध्याचं मल्लयुद्ध झालं, त्यावेळी त्याच्या माराने भीमाला आलेलं कुबड हे नष्ट झाले, तर त्या मल्लयोद्ध्याचं नाव काय? माझ्या प्रश्नाचं उत्तर, भीमाबरोबर असलेला मल्लयोद्धा म्हणजे तो स्वतः. मल्लयोद्ध्याचा अर्थ स्वतः कुस्तीगीर, शक्तिशाली. विराट राजाचा विराट राजाचा मेवणा किंच किंचक आणि एक बकासूर या दोघांबरोबर युद्ध झालं. बुवा, यातला कुठला योग्य उत्तर असेल तो बुवा घे, नसेल योग्य तर मी पुढच्या बारीत येण्याचं नक्कीच प्रयत्न करीन. जेव्हा कधी आपली बारी लागेल तेव्हा मी नक्कीच देईन तुझ्या प्रश्नाचं उत्तर. आहा, क्या बात है, क्या बात है. ये आहा, क्या बात है. माझ्या ग्रुपसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. अजून आवाज आला पाहिजे, आवाज. पाऊस गेलाय, गारद.
नाही आता. हो हो, खदलवणार सगळंच. हो नक्की, तुमच्या मनोरंजनासाठी हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मनोरंजन करून जाणार, पैसा वसूल बारी करणार, पैसा वसूल. चेंगल्या बोले, चेंगल्या बोले. बुवाच्या कानापर्यंत आवाज गेला असेल. हे त्यांचं म्हणणं असं आहे, बारी खदलवा, खदलवणार. बुवाला घरात पाठवायची, घरात. बुवा मला घरात पाठवतो काय? बुवा घाबरण्यातली नाही मी. हा तू अशी आहे तिकडं, हा माझ्या समोर काय नाही. हा हा फिरव. आहा, कडक कडक, एक नंबर. शाबास. ज्याच्या पुढे तुझी मान झाले जगाला आहा आहा. जो तो मुलगा असेच म्हणतो, अहो जो तो मुलगा असेच म्हणतो, मला बायको पाहिजे गोरी. मग तुम्हीच सांगा पाहुण, कुठ जातील काळ्या पोरी. बघा कसा विषय लावलाय बोला. कथा ही खरी बोले मंदोदरी, कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा तुम्ही सांगून काय ऐकत नाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय. पुढे घेऊ घेऊ काय नक्की? महिला मंडळ आवाज आला पाहिजे. पुढे घेऊ? बोला, मोठ्या रिस्पॉन्स आला पाहिजे. बोला, पुढे घेऊ काय? हा. कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा पाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय, अहो तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. बघा, श्रीरामाचं युद्ध रावणाबरोबर होत असतं. रावणाची बायको रावणाला सांगते की तुम्ही माघार घ्या, श्रीरामा श्रीरामापुढे तुम्ही टिकणारच नाही, तुम्ही श्रीरामांना शरण जा, असं ती मंदोदरी त्या रावणाला सांगते. आणि मंदोदरी बोलते, तुमचा भाऊ कुंभकर्ण, तुमचा भाऊ कुंभकर्ण सहा महिने उठतो आणि सहा महिने झोपतो, बरोबर ना? सहा महिने उठतो आणि सहा महिने झोपतो. तो एकदा झोपला की झोपला, तो कसला उठणार आहे? तो सहा महिने उठतो आणि सहा महिने झोपतो. म्हणून ती मंदोदरी रावणाला बोलते की तुम्ही रा-, श्रीरामांना श्रीरामांच्या पुढे शरण जा. म्हणून काय म्हणायचंय पहा, कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा पाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय.
तुम्ही सांगू काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगू काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय.
आ कथा ही खरी बोल मंदोदरी, कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा पाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघ हलवून उठतोय काय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघ हलवून उठतोय काय.
तुम्ही सांगू काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत काय, बघा हलवून उठतोय काय.
तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. अक्षय उमासरे चामटखेड कट्टर भरत शेठ यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ यांचा आभारी आहे. भरत शेठ गोगावले कट्टर समर्थक शिव शिवसेना उपतालुका प्रमुख सुबोध सुबोध कासारे यां यांच्याकडून किती रुपयाचं आहे? दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ यांचा आभारी आहे. धन्यवाद. ए? पाच मजली ही माडीला आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते काट. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते काट. मग सांगा कोणी हो फोडीला, सांगा कोणी हो फोडीला बघ ह्याच हो काय पुढं काय बघ ह्याच हो अंड. अंड बोलायचंय बुवा, अंड. बघा, जेव्हा एक बगळा अंड देऊन जेव्हा एक बगळा अंड देऊन निघून जातो आणि ते अंड नदीच्या किनारी येतं आणि हा सर आणि हा सर्व
हॅलो.
एवन एवन खलवाजा नितीन नितीन साळवी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ यांचा आभार आहे, धन्यवाद. जेव्हा एक मासा नदीच्या जलामध्ये अंड देऊन निघून जातो आणि ते अंड नदीच्या किनारी येतं, ते अंड नदीच्या किनारी येतं आणि हा सर्व प्रकार बगळा पाहत असतो, सर्व प्रकार बगळा पाहत असतो आणि बगळा त्या ते अंड चोची चोच मारून मारून ते अंड फोडतो. काय बगळा चोच मारून मारून ते अंड फोडतो आणि त्यातून मच्छिंद्रनाथांचा जन्म होतो. बुवा एवढाच विषय आहे, कसा तो बघा. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड. सांगा कोणी हो फोडीला, सांगा कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड. सांगा कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड.
सांगा कोणी हो पोरीला बघायला हो.
हा अंड देऊन गेला मासा यमुना जलात,
यमुना जलात मासा यमुना जलात,
नदी किनारी ते येते असं वाहत पाण्यात.
वाहत पाण्यात असे वाहत पाण्यात.
बगळाने प्रकार पाहुनी म्हणे कोणतं हे लचांड. बगळ्याने प्रकार पाहुनी म्हणे कोणतं हे लचांड. सांगा कोणी हो फोडीला, सांगा कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड. सांगा कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड.
सांगा कोणी हो पोरीला बघायला हो अंड, सांगा कोणी हो पोरीला बघायला हो अंड.
सारा प्रकार सांगते मी असं झालंय ते गांड, सारा प्रकार सांगते मी असं झालंय ते गांड. सांगा कोणी हो खोडीला बघूयात होंड, सांगा कोणी हो खोडीला बघूयात होंड.
सांगा कोणी हो पोरीला बघूयात होंड, सांगा कोणी हो पोरीला बघूयात होंड.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. मोठं हे नाव इंद्रदेव, केलं नाही याने हे बर. सांगते तुम्हाला आज खर, सांगते तुम्हाला आज खर, या थोरयाची नजर बाईवर. मला काय बोलायचंय, थोर याची म्हणजे याचा अर्थ असा आहे की इंद्रदेव जेव्हा इंद्रदेव जेव्हा ऋष ऋषींच्या घरी जातो, त्यांचं वे त्यांची वेशभूषा घेऊन जातो, तेव्हा त्याची नजर त्या बाईवर असते. म्हणून म्हणून काय म्हणायचंय पहा, मोठं हे नाव इंद्रदेव, केलं नाही याने हे बर. सांगते तुम्हाला आज खर, सांगते तुम्हाला आज खर, या थोऱ्याची नजर बाईवर. थोऱ्याची बोलायचंय बुवा, तुम्हाला काय बोलायचं नाही. जर तुम्हाला वाटत असेल ही मलाच बोलते तर घे बुवा, तुझ्या अंगावर घे, तुला वाटतंय तर घे. हा घे दादा, घे. मोठं हे नाव इंद्रदेव, मोठं दावा इंद्र देवा केलं यानी आहे बर. सांगते तुम्हाला आज खरं, सांगते तुम्हाला आज खरं, या खोऱ्याची नजर बाईवर. सांगते तुम्हाला आज खरं, या खोऱ्याची नजर बाईवर.
सांगते तुम्हाला आज खरं या चोऱ्याची नजर बाईवर. सांगते तुम्हाला आज खरं या चोऱ्याची नजर बाईवर.